मोहोळ तालुक्याच्या नदी हद्दीमध्ये मिरी ताडुर या ठिकाणी अवैध स्वरूपाचा असणारा वाळू उपसा चालू आहे. त्यांना आम्ही अनेक वेळेस असणारी समज दिली, तिथं जाऊन भेट दिली. तिथं असणारा वाळूचा भरमसाठ मोठा साठा, साधारण 1000-2000 असणाऱ्या ट्रक एवढा साठा नदीच्या पात्राच्या वर पण आहे आणि नदी पात्रातून असणाऱ्या फॉकलँडनं 10-10 फॉकलँडनं ते असणारी वाळू काढली जात आहे. या गोष्टीला विरोध करावा किंवा ही निसर्गाची असणारी हानी आहे, शासनाची असणारी ही संपत्ती आहे आणि ही संपत्ती काही अधिकारी त्याचे आणि त्याचबरोबर हे ठेकेदार वाळू माफिया आणि अधिकारी यांच्या संगनमतानं नैसर्गिक आणि शासकीय मालावर जो का वाळूवर दरोडा पडत आहे, याबद्दल आम्ही वारंवार कळवून पण त्याचा काहीच फायदा होत नाही. यामध्ये पालकमंत्री, त्याचबरोबर बाकीचे असणारे जे का सत्तेतील पुढारी यांचा असणारा फार मोठा जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्यावर फार मोठा दबाव आहे. त्याचबरोबर अनेक पत्रकार असतील किंवा कोणी असेल तर ह्यांच्या असणाऱ्या ट्रका कुठल्याही ठिकाणी त्या वाहत असताना कुणी अडवत नाही. अशा जड असणाऱ्या वाहनाला कुणाचाही पायबंद नाही. त्या सर्व गोष्टीचा जर का आम्ही शहानिशा करून असं असणारा निदर्शनास आल्यामुळं आम्ही आज संवैधानिक पद्धतीनं जे वाळू ठेकेदार आहे, माफिया आहे आणि अधिकारी आहे त्यांना ही असणारा ती दरोडेचा असणारा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ताडुर आणि जे वाळू ठेकेदार आहेत यांच्यासह अधिकाऱ्यांवर सुद्धा नैसर्गिक असणाऱ्या मालमत्तेची लूट केली किंवा दरोडा घातला म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. यासाठी लाक्षणिक एक दिवसाचं संविधानिक पद्धतीनं आम्ही आंदोलन करत आहोत. याचा असणारा जर का त्यांनी काम नाही केलं किंवा त्या अधिकाऱ्यांवर आणि त्या ठेकेदारांवर बंदी नाही घातली तर आम्हाला हा लढा फार मोठ्या तीव्र स्वरूपाचा करावा लागेल किंवा तो असणारा कोर्टाच्या असणाऱ्या दाखवावा लागेल. अशा प्रकारचे ही निसर्गाचे आणि प्रशासनाच्या असणाऱ्या संपत्तीची मालमत्तेची अधिकाऱ्यांच्या आणि वाळू माफियांच्या सहमतीनं होणारी ही लूट आहे आणि ही सार्वजनिक लूट आहे, ही आपल्या देशाची लूट आहे आणि ही निसर्गाची लूट आहे आणि ही वाचली पाहिजे. या एका उद्देशानं हा असणारं आज लाक्षणिक एक दिवसाचं उपोषण लक्षवेधीसाठी घेतलेलं आहे. मोहोळ तालुक्याच्या नदी हद्दीमध्ये मिरी तांडूर या ठिकाणी अवैध स्वरूपाचा असणारा वाळू उपसा चालू आहे. त्यांना आम्ही अनेक वेळेस असणारी समज दिली, तिथं जाऊन भेट दिली. तिथं असणारा वाळूचा भरमसाठ मोठा साठा, साधारण 1000-2000 असणाऱ्या ट्रक एवढा साठा नदीच्या पात्राच्या वर पण आहे आणि नदी पात्रातून असणाऱ्या फॉकलँडनं 10-10 फॉकलँडनं ते असणारी वाळू काढली जात आहे. या गोष्टीला विरोध करावा किंवा ही निसर्गाची असणारी हानी आहे, शासनाची असणारी ही संपत्ती आहे आणि ही संपत्ती काही अधिकारी त्याचे आणि त्याचबरोबर हे ठेकेदार वाळू माफिया आणि अधिकारी यांच्या संगनमतानं नैसर्गिक आणि शासकीय मालावर जो का वाळूवर दरोडा पडत आहे, याबद्दल आम्ही वारंवार कळवून पण त्याचा काहीच फायदा होत नाही. यामध्ये पालकमंत्री, त्याचबरोबर बाकीचे असणारे जे का सत्तेतील पुढारी यांचा असणारा फार मोठा जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्यावर फार मोठा दबाव आहे. त्याचबरोबर अनेक पत्रकार असतील किंवा कोणी असेल तर ह्यांच्या असणाऱ्या ट्रका कुठल्याही ठिकाणी त्या वाहत असताना कुणी अडवत नाही. अशा जड असणाऱ्या वाहनाला कुणाचाही पायबंद नाही. या सर्व गोष्टीचा जर का आम्ही शहानिशा करून असं असणारा निदर्शनास आल्यामुळं आम्ही आज संवैधानिक पद्धतीनं जे वाळू ठेकेदार आहे, माफिया आहे आणि अधिकारी आहे त्यांना ही असणारा ती दरोडेचा असणारा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तांडूर आणि जे वाळू ठेकेदार आहेत यांच्यासह अधिकाऱ्यांवर सुद्धा नैसर्गिक असणाऱ्या मालमत्तेची लूट केली किंवा दरोडा घातला म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, यासाठी लाक्षणिक एक दिवसाचं संविधानिक पद्धतीनं आम्ही आंदोलन करत आहोत. याचा असणारा जर का त्यांनी काम नाही केलं किंवा त्या अधिकाऱ्यांवर आणि त्या ठेकेदारांवर बंदी नाही घातली तर आम्हाला हा लढा फार मोठ्या तीव्र स्वरूपाचा करावा लागेल किंवा तो असणारा कोर्टाच्या असणाऱ्या दाखवावा लागेल. अशा प्रकारचे ही निसर्गाचे आणि प्रशासनाच्या असणाऱ्या संपत्तीची, मालमत्तेची अधिकाऱ्यांच्या आणि वाळू माफियांच्या सहमतीनं होणारी ही लूट आहे आणि ही सार्वजनिक लूट आहे, ही आपल्या देशाची लूट आहे आणि ही निसर्गाची लूट आहे आणि ही वाचली पाहिजे. या एका उद्देशानं हे असणारं आज लाक्षणिक एक दिवसाचं उपोषण लक्षवेधीसाठी घेतले.